पैसे देऊन मतदान झाले अशी बदनामी झाल्याने नाशिककर रस्त्यावर उतरले. पुण्यामध्ये देखील अशाच बदनामीमुळे पुणेकर देखील रस्त्यावर उतरले. पण मग धुळेकर शांत का आहे? आम्ही नाही हारलो. मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क गमावला आहे. मतदार त्यांचे स्वातंत्र्य गमावत आहेत. आता मतदारांनी भाजपला बहुमत दिलं का, हाही एक शंकेचा बाब आहे. कारण गेल्या 2 दिवसात बरेचसे लोक येऊन भेटून गेले आम्हाला, बऱ्याच जणांचे फोन सुद्धा आले. असा पद्धतीचा निकाल कसा काय आला? आणि एक व्यक्ती असा नाही जो भाजपच्या लोकांना कोसत होता, हे येणार नाही असे बोलत होता, मग हे आले कस काय? यावर पांघरून घालण्यासाठी भाजपातर्फे आम्ही पैसे देऊन जिंकलो, आमच्याकडे पैसे घेणाऱ्यांची यादी आहे अशी बदनामी सर्वत्र केली जात असताना नाशिकमध्ये पैसे देऊन मतदान झाले अशी बदनामी झाल्याने नाशिककर रस्त्यावर उतरले. पुण्यामध्ये देखील अशाच बदनामीमुळे पुणेकर देखील रस्त्यावर उतरले. पण मग धुळेकर शांत का आहे, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकीकडे भाजपने निवडणूक ही पूर्ण बिनविरोध करण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो हाणून पाडण्यात सर्वसामान्य घरातील उमेदवारांना यश आले. ते मतदारांसाठी लढले, माघार न घेता कोणत्याही पैशाला बळी न पडता लढलेत आणि त्यांच्या बाबतीत असा निकाल येणं हा न पटणार आहे. पूर्णपणे विरोधात वातावरण असताना ज्या लोकांना भागातील लोक ओळखत नाही त्यांना देखील 5-5 हजार मतदानाचा लीड. पहिले तर मतदान ज्यावेळेस फुटत होत्या पेट्या, तर एका पेटीत तो पुढे, दुसऱ्या पेटीत हा पुढे, तिसऱ्या पेटीत तो पुढे, अशा पद्धतीने निवडणुका होत होत्या. परंतु आता हे काय सुरू झालंय, 7 आणि 8 हजार शिवाय कोणी खालीच नाही भाजपचा व्यक्ती. निकाल लागल्यानंतर 17-18 तारखेला मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटून गेले, प्रभागातले फोन कॉल आले की हे असं होऊ शकत नाही, आम्ही मतदान आमचं सगळं ठरलेलं असताना की मतदान कोणाला द्यायचं, मग आमचं मतदान गेलं कुठं, असे आम्हाला प्रश्न विचारू लागले. आम्ही त्यावर निरुत्तर झालो, काय बोलू शकतो. तर माझा धुळेकरांना प्रश्न आहे, यांना उत्तर देण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. नक्की पैसे घेऊन मतदान केलं आहे का? नसेल केलं तर यांना उत्तर देण्यासाठी तुम्हा लोकांना सर्वांना प्रशासनाला जाब विचारावं लागेल की आम्ही पैसे घेऊन मतदान केलेलं नाही, मग हे जिंकले कसं काय? हा देखील महत्त्वाचा विषय इथे येतो. येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये काय होणार मी आजच सांगून देतो. मतदारांनी स्वातंत्र्य गमावताय हे मी का म्हणतोय, कारण 2029-30 मध्ये ज्यावेळेस महानगरपालिका होणार ना, जे लोकशाही टिकवण्यासाठी लढलेत, माघारी घेतली नाही, त्यातले 70% उमेदवार त्यावेळेस माघार घेऊन सरळ सरळ आपलं आयुष्य सुखाचं करून घेतले. त्याला कारणही तसं आहे, ज्या लोकांसाठी जर लढायची तयारी ठेवली आहे त्याच लोकांना आपल्या मतदानाच्या हक्काची आवश्यकता राहिलेली नाही आहे.
तर मग लढून काय फायदा? असा मेसेज जो गेला आहे या निकालामुळे, हा भविष्याचा एक धोका आहे. हे मतदारांनी समजून घेणं खूप गरजेचं झालेलं आहे. युवकांनी काय शिकावं राजकारण्यांकडून? तर भविष्यातील धुळ्यातले तरुण एकच करतील, जे प्रस्थापित आहे त्यांच्या विरोधात फॉर्म टाकतील आणि माघारीसाठी जे काही पैसे भेटेल ते पैसे घेऊन माघार घेऊन घेतील. हा जो संदेश गेला हा खूप चुकीचा गेला आहे. त्याच्याकरता येणाऱ्या निवडणुका या बिनविरोध झाल्या सर्व तर काहीही नवल वाटण्यासारखं राहणार नाही. त्याला सर्वत्र कारणीभूत हे मतदार असतील. ते पण EVMचे मतदार यांच्याकडे आहेत की खऱ्या मतदारांनी पैसे घेऊन यांना मतदान केले, हाही एक संशोधनाचा भाग झालेला आहे. आमचा आरोप नाहीये, आम्ही तर मतदान ज्यांनी केलं त्या सर्व मतदारांचं आम्ही निर्णयाचं स्वागत केलंय, कारण आम्ही ज्या हेतू उद्देशाने निवडणूक व्हावी यासाठी रिंगणात उतरलो होतो त्यात यशस्वी झालो. ते म्हणजे कसं, तर चांगल्या चांगल्या प्रस्थापितांना दारोदारी फिरावं लागलं, बिनविरोध निवडणूक होऊ दिली नाही, लोकांपुढे त्यांना झुकावं लागलं. हे आम्ही करून दाखवलं, हे आमचं यश आहे, त्यातच आम्हाला मोठा आनंद आहे. आमच्या निवडणुकीत हारणे जिंकणे हा नंतरचा भाग आहे, पण मतदानाचा फरक किती पडतोय अनेक वर्षांपासून जे काम करतो. अहो, आम्ही ज्या बंधूला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये त्याच्या पुतण्याला ॲडमिट करायला खूप अडचणी येत होत्या, त्यांच्या पक्षाचे लोक त्याच्या कामी आले नाही, त्यांनी मला संपर्क केला असता एक अर्ध्या तासाच्या आत हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देण्यापासून तर डॉक्टरांची तिथे उपलब्धता करून देण्यापर्यंत सगळी सोयीसुविधा केली. 2 दिवसांनी त्या हॉस्पिटलमध्ये मुंबईला मी स्वतः जाऊन भेट दिली आणि 4 दिवसांनी तो पेशंट चांगला होऊन घरी आला धुळ्याला परत. तो व्यक्ती ज्याने मला फोन केला होता की माझ्या पुतण्याला मदत करा, ती व्यक्ती 5व्या गल्लीत रिक्षात बसून भाजपचे पैसे वाटते. कोरोना काळात परिवारातला सदस्य देखील मदतीला येत नसताना तिथे आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पुढे आलो. रुग्णांना लस उपलब्ध होत नव्हती तर आम्ही स्वतः भगवा चौकाच्या माध्यमातून लसीकरण केंद्र सुरू केले. त्या लसीकरण केंद्राच्या माध्यमातून 1,17,000 लोकांना धुळ्यातल्या आम्ही लस उपलब्ध करून दिली. ते लसीकरण 1.5 वर्ष सुरू होतं भगवा चौकात आनंदीबाई जावडेकरला. हे सांगण्याचं काम एवढंच आहे की इतकं काम केलेलं आहे आणि मतदान कुठं जातं आमचं? काय केलं पाहिजे आम्ही अजून? त्याच्याकरता अनेक लोकांना जो संभ्रम निर्माण झाला आहे आणि मी खास करून त्या रवी मामांचं देखील अभिनंदन आणि धन्यवाद मानतो की त्यांनी बऱ्याचशा मतदान होण्याच्या दिवशी बराचसं प्रकरण समोर आणलं. त्यांची टीम जिथं काही आवाज आला तिथं पोचायची, मग त्यामध्ये मशीन बंद पडलं असेल तिथं बी पोचायचे, फक्त कमळाचंच बटन दाबलं जात असेल इतर बटन नव्हते दाबलं तरी ते पोचायचे, पुन्हा कुठे डुप्लिकेट होत असेल तरी तिथे ते पोचायचे. म्हणून मी त्या रवी मामांचं देखील खूप खूप धन्यवाद करतो की आपण लढलात आणि बऱ्यापैकी जो कारभार होणार होता तो थांबवला. असंच धुळेकरांनी देखील पुढे येणं गरजेचं आहे. यांनी केलं काय, डुप्लिकेट मतदानाचे 2 प्रकार आहेत. एक तर जी व्यक्ती धुळ्यात राहत नाही परंतु त्यांचं मतदार यादीत नाव आहे, त्या व्यक्तीच्या नावावर दुसऱ्या व्यक्तीला पाठवून मतदान यांनी केलंय. आमच्या आनंदीबाई जावडेकरला ते झालंय. व्यक्ती जी बाहेर आहे परंतु त्याच्या नावावर देखील मतदान झालं, ते देखील नाव आम्ही बाजूला काढले. आणि दुसरी डुप्लिकेट मतदानाची पद्धत म्हणजे नवीन भाजपने आणली बरं काय, लक्षात घ्या. एकाच प्रभागात डबल डबल नावे वेगवेगळ्या केंद्रांवर केली. एकाच केंद्रांवर डबल नावे केली आणि तीच व्यक्ती पहिले सकाळी मतदान केली आणि पुन्हा दुपारी मतदानाला गेली तर पकडल्या जाण्याची शक्यता आहे. त्याच्याकरता भाजपने एकाच प्रभागात दोन दोन तीन तीन मतदान केंद्रांवर नावे फिरवली. म्हणजे समजा एक नाव आनंदीबाई जावडेकरला, दुसरं नाव 5 नंबर शाळेला, तिसरं नाव न्यू सिटीला. म्हणजे सकाळी आनंदीबाईला मतदान केलं तर लगेच दुपारी 5 नंबर शाळेला. मी ते पण नावं काढलेत. आम्ही तीही सविस्तर यादी करतोच आहोत आणि ही यादी घेऊन निवडणूक अधिकाऱ्याकडे सविस्तर देणार आहे की राजकारणी नंतर हे EVMच्या खोटारड्यापणामुळे निवडून आलेले नगरसेवक नंतर, पहिले हे जे लोकशाहीची हत्या करणारे डुप्लिकेट मतदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, ही आम्ही मागणी करणार आहोत. आणि तिसरा विषय म्हणजे एकाच प्रभागातील जे आमच्या हक्काचं मतदान आहे त्या प्रभागातील कुटुंबांची नावे, म्हणजे एका कुटुंबात 3 लोक आहे, आमचे बाळूभाऊ पाटील त्यांचं नाव 12 नंबर प्रभागात, त्यांच्या मिसेसचं नाव 11 नंबर प्रभागात आणि त्यांच्या मुलाचं नाव 13 नंबर प्रभागात. असे जे आमच्या हक्काचे मतदान आहेत त्या मतांचं देखील विभाजन करून त्यांची नावे वेगवेगळ्या प्रभागात टाकून दिलेली आहेत. अशा पद्धतीने निवडणूक लढतात. असं रत्तडी घेऊन निवडणूक जिंकण्याला काय अर्थ आहे का? म्हणजे एक प्रकारे पेपरात कॉपी करून पास होणे आणि निवडणुकीत रत्तडी घेऊन जिंकणे हे फक्त भाजपलाच जमू शकतं आणि तो आनंद जास्त काळ टिकत नाही, तो त्या आनंदाला काही महत्वही राहत नाही. जिंकणे कशाला म्हणतात? समोरासमोर प्रामाणिकपणे लढून जो जिंकतो ना त्याला खरं महत्व असतं, ते या भाजपच्या रक्तात नाहीये. अशी यांची जिंकण्याची पद्धत आहे. जर खरंच धुळेकरांनी पैसे घेऊन मतदान केलं असेल असं या भाजपचं म्हणणं आहे, आमचं नाही, तर यांना उत्तर देणं गरजेचं आहे. भाजपच्या लोकांमध्ये खरं तर ते भाजपचे नाही, ते उपरे आहेत. त्यांच्या डोक्यात इतकी विजयाची हवा गेली की ज्या भाजपच्या कार्यकर्त्यामुळे पक्ष वाढला आहे त्या भाजपच्या कार्यकर्ता घरी नसताना त्याच्या घराबाहेर जाऊन त्याच्या आईवडिलांसमोर हातवारे करणे, अर्वाच्य भाषेत बोलणे असे देखील प्रकार घडले. ते पण कोणाकडून? जे उपरे तिकीट घेऊन निवडून आले त्यांच्याकडून. अरे तो तुमचाच भाजपचा कार्यकर्ता आहे ना. असं शहरभर सर्वत्र घडलं. काय कमवलं भाजपच्या कार्यकर्ते? याच्यासाठीच तुम्ही रक्ताचं पाणी केलं का हे दिवस बघण्यासाठी? हा आमचा इथे मूळ महत्वाचा प्रश्न आहे. या निवडणुकी निकालासंदर्भात सर्वात महत्वाचं म्हणजे खरंच हा निकाल न पटण्यासारखा आहे धुळेकरांना. ते पण मी यावरून बोलतोय की या 2-3 दिवसात जे लोक मला भेटून गेले, ज्यांनी फोन केले प्रभागातल्या लोकांनी, त्यावरून मी हे बोलतोय. तर धुळेकरांना माझं आव्हान आहे, 26 जानेवारी योग्य दिवस आहे, दाखवून द्या यांना. तुम्ही खरंच जर पैसे घेऊन मतदान केलं नसेल तर उतरा रस्त्यावर आणि यांचा निषेध करा आणि दाखवा की आम्ही मतदान जे केलं आहे ते जरी भाजपला जरी केलं असेल पण पैसे न घेता केलंय हे बोलायला तर पुढे या. आणि ज्यांनी 3000 रुपये, आता रेट त्यांच्याकडूनच ऐकू आला आम्हाला, 3000 रुपये मतदानाचा रेट होता, मग एका मतदानाला 3000 दिले तर मतदार बांधवांनो भगिनींनो, तुम्ही 4 लोकांना मतदान केले म्हणजे तुम्ही 4 मतदान केले त्या दिवशी. मग एका मतदानाला 3000 रुपये तर उर्वरित 3 मतदानाचे 9000 रुपये गेले कुठं? हे कधी विचारणार तुम्ही या निवडून आलेल्या लोकांना? जा यांच्या घरावर, तुम्ही निवडून आलात ना, 3000 रुपये आम्हाला ऍडव्हान्स मिळाला, मग उर्वरित 9000 कुठे गेले? उर्वरित उमेदवारांचे बी 9000 आम्हाला द्या. आमच्या माहितीनुसार या 2 दिवस जे जे लोक त्यांना विचारायला गेले त्यांना त्यांनी 9-9 हजार रुपये वरचे पैसे दिलेत, पण मला उर्वरित मतदार आहेत त्यांना भेटले का नाही हा देखील मला प्रश्न आहे. नसेल भेटले तर आजपासूनच जो व्यक्ती 3000 रुपये तुमच्याकडे पर्यंत घेऊन आला होता त्याला धरा, त्याची कॉलर धरा, त्याला विचारा की आमचे 9000 गेले कुठं? आम्ही 4 मतदान केले, 4 लोकांना दिलेत, तर आमचे 9000 गेले कुठं? हे आवर्जून विचारा. 2030ची निवडणूक बघून घ्या. आज जे 99% विरोधक लढण्यात यश झाले ना, 2030ला ह्याच महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात माघारी होतील. 30-40% बी लोक विरोधात लढायला उरणार की नाही हा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून आजच जागे व्हा आणि पुढे या आणि पुढे येऊन लढा आपल्या मतदानाच्या हक्कासाठी, धुळ्याच्या भविष्यासाठी. माझं धुळेकरांना देखील शुभेच्छा आहेत, ज्यांनी पैसे घेऊन मतदान केले असेल त्यांना खास करून, आणि ज्यांनी डोळ्यावर पट्टी ठेवून हे सर्व जेवढं त्यांनी चुकीचं काम केले ते सगळं झाकून तरी बी कमळाचं बटन दाबले तर सर्वांना तुम्हाला पुढील 5 वर्षासाठी शुभेच्छा आहे. जो खोटा विकास आहे भोगण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.